नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होतायचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे आई लॅपटॉप घेऊन बसलेले आहेत आणि तिकडनं आता अनिकेत येतोय रूममधनं, काहीतरी खातोय वाटतं तो. आणि तो असं एकदम आईंना बघतो इकडे की लॅपटॉपवर बसल्यात. मग तो त्यांच्याजवळ येऊन बसतो आणि त्यांच्याशी बोलतो, हसतो आणि म्हणतो, आई आज चक्क तुम्ही लॅपटॉप वगैरे. तर आई म्हणतात की हो, समीरने दिलाय मला लॅपटॉप, शमिका शिकवते मला कसं वापरायचं ते. मग अनिकेत म्हणतो, वाह क्या बात आहे, म्हणजे आई तुम्ही आता आत्ताच्या काळात टेक सेवी होणार. तर आई म्हणतात काहीतरी काय. तर अनिकेत म्हणतो नाही, कौतुक आहे तुमचं. तर लगेच आई म्हणतात जमेल तसा जमेल तेवढा प्रयत्न करते, काळाप्रमाणे बदलायला हवं की लोक म्हणे या लॅपटॉपवरनं बिझनेस वगैरे सुरू करतात. आई तुम्हाला सांगतो हे तंत्र जमलं ना की माणूस त्याच्या मनाला वाटेल ते घर बसल्या करू शकतो. तर आई म्हणतात हो, मलाही काहीतरी करायचं आहे हो स्वतःचं असं काहीतरी. मग अनिकेत विचारतो तुम्हाला नेमकं काय करावं असं वाटतंय? तर आई म्हणते तेच कळत नाही आहे मला, असं चाललं आहे या दोघांचं बोलणं. आई म्हणतात म्हणजे मला स्वतःचा असा व्यवसाय सुरू करायचा आहे, पण नेमका कुठला आणि काय हे नाही कळत आहे. तर अनिकेत म्हणतो हरकत नाही, आपण यालाच कामाला लावूया असं म्हणून अनिकेत म्हणतो. आणि मग त्याच्यात आई विचारतात म्हणजे? तर अनिकेत म्हणतो आपण यालाच सांगूया की बिझनेससाठी काहीतरी कमाल आयडिया जनरेट करून दे म्हणून, बघूया काय सांगतो तो. तर आई म्हणतात म्हणजे असंही करतो तो. मग अनिकेत म्हणतो की या इकडे मी दाखवतो तुम्हाला. आणि आता प्रेक्षकांनो तिकडनं ना शमिका येते, म्हणते मावशी हे काय, मला सोडून नवीन टीचर शोधलास का तू? आई तिच्या या प्रश्नावर खळखळून हसतात आणि मग म्हणतात अगं तसं नाही, हे मला सांगत होते की कॉम्प्युटरवरती आपल्याला नव्या नव्या बिझनेस आयडिया सापडतात. मग लगेच शमिका पण सांगते की हो, तू AI सिस्टीमला जे काही विचारशील तर त्याची प्रश्नांची उत्तरं मिळतील तुला, ते सांगेल, फक्त आपल्याला प्रॉपरली विचार करायला पाहिजे. तर आई म्हणतात इथेच तर घोडा अडकतं ना. तर अनिकेत म्हणतो काय आई, मी करून देतो सगळं, मी आहे ना. हो पण तुम्हाला चालेल ना हेडमास्टरीन बाई, असं शमिकाला म्हणतात. शमिका म्हणते हा म्हणजे आता काय, पण आता ऐक मला उशीर होतोय, मी निघू का? तर आई म्हणतात हो जा जा, वेळेत परत ये गं शमू असं म्हणून सांगतात, सांभाळून जा वगैरे सांगतात. मग आता अनिकेत आणि आई बसलेत, बोला तुम्हाला वेळ आहे ना असं आई विचारतात आणि मधून मधून खा हो असं म्हणून सांगतात. तर अनिकेत खात खात तर इकडे काम करतोय. तर इकडे नारडा बिल्डरच्या ऑफिसमध्ये काय चाललंय बघा. तर दुर्गादेवी म्हणतात अच्छा म्हणजे तुझ्या नवऱ्याला चांगल्या पगाराची नोकरी मिळते. तर लगेच सीमा म्हणते तेच ना, म्हणून काय करावं हेच कळत नाही आहे मला असं म्हणते सीमा. आणि मग दुर्गादेवी विचार केल्यासारखं दाखवत आहेत जरा आणि म्हणतात तुला खरंच असा प्रश्न पडलाय का? तर सीमा हो म्हणून म्हणते. तर दुर्गादेवी विचारतात का? तर लगेच सीमा म्हणते का म्हणजे अहो नवरा आहे तो माझा, इतके दिवस प्रयत्न करून आत्ता कुठे त्याला चांगला जॉब मिळाला आहे आणि काल माझा नवरा खरंच खूप खुश होता हो. तर दुर्गादेवी लगेच म्हणतात ओ तो खुश होता आणि तू खुश होतीस का, किंवा तुझं काय बच्चा तुझं काय? तर लगेच सीमा म्हणते म्हणजे मलाही आनंद होणारच ना. तर दुर्गादेवी म्हणतात मग झालं तर तुझा मार्ग तू निवडलायस की असं म्हणतात. आणि घमंडांना पण कळत नाही की नेमकं काय चाललंय ते. तर दुर्गादेवी म्हणतात की आता तुझ्या नवऱ्याच्या नोकरीत तू आनंद मान, समाधान मान आणि तुझ्या त्या खेड्यातल्या घरामध्ये तुझं समाधान मानून घे, तेच घर मिळायचं स्वप्न बघतोय ना तुझा नवरा. तर लगेच सीमा म्हणते नाही नाही, मला त्या बोरथळच्या घरामध्ये ना अजिबात इंटरेस्ट नाही आहे. मग सीमा दुर्गादेवी म्हणतात मला वाटलं होतं की निदान तुला काय हवं याची तुला क्लॅरिटी तरी असेल, पण नाही, तुला तुझ्या नवऱ्याची नोकरी पण हवी आहे आणि तुझं नव्या घराचं स्वप्नही तुला सोडायचं नाही, असं दुर्गादेवी सीमाला म्हणतात. विचारतात असं कसं चालेल बच्चा असं म्हणून, आणि म्हणतात एक काहीतरी सोडावंच लागेल ना. मग सीमा म्हणते मग तुम्ही सांगा ना मी काय करू. तर दुर्गादेवी म्हणतात लगेच उठून आता आता बघूया, हसतात आणि तिच्या खांद्यावर वगैरे हात ठेवून म्हणतात उत्तर एकदम सोपं आहे सीमा बच्चा, तुझ्या नवऱ्याला ही नोकरी मिळता कामा नये असं सांगितले त्यांनी. आणि सीमा काय करेल प्रेक्षकांनो, स्वार्थीपणाचा कळस गाठेल का? सीमा म्हणते पण हा जॉब खरंच खूप चांगला आहे दुर्गा मॅडम, मी समीरला. तोपर्यंत दुर्गादेवी म्हणतात बच्चा लाईफमध्ये पुढं जायचं असेल तर काही टफ डिसिजन्स घ्यावे लागतात बच्चा, असं म्हणतात सारखं. तुझ्या नवऱ्याची नोकरी चांगली का वाईट हा प्रश्नच नाही आहे, खरा प्रश्न हा आहे की तुला तुझ्या फ्युचरमध्ये काय हवं आहे हा प्रश्न आहे असं म्हणतात त्या. आणि सीमा विचार करते या प्रश्नावर, तर नवऱ्याच्या स्वप्नातलं बोरथळचं घर की नारडा टॉवरमधली आलिशान फ्लॅट असं विचारता येतं तर दुर्गादेवी सीमाला. आणि सीमा खुश होते आणि म्हणते मला मुंबईत स्वतःचं स्वतंत्र असं शांत घर हवं आहे. मग दुर्गादेवी म्हणतात मग एवढा विचार करून तुझ्या डोक्यातला या छोट्याशा मेंदूला कशावर का जोर देतेस, का त्रास देतेस त्या मेंदूला, आम्ही सांगतो ते ऐक बच्चा असं म्हणतात. आणि मग सीमा विचारते काय, तर लगेच दुर्गादेवी म्हणतात तुझ्या सासूने जर पैसे परत नाही केले तर बोरथळच्या घराबरोबर मुंबईचं घरसुद्धा आमचं होणार आहे आणि नंतर तिथं एक आलिशान नारडा टॉवर उभा राहणार आहे. तुला जर त्या टॉवरमध्ये अख्खा एक मजला हवा असेल विथ ऑल मॉडर्न ॲम्युनिटीज हवा असेल तर तुझ्या नवऱ्याला ही नोकरी मिळता कामा नये, सोपं आहे असं म्हणून सांगतात. आणि तोपर्यंत सीमा बोलायचा प्रयत्न करत असते पण दुर्गादेवी तिला अडवतात आणि म्हणतात आता निर्णय तुला घ्यायचा आहे बच्चा, खेड्यातलं सामायिक घर की मुंबईमधले लॅविश अपार्टमेंट, काय हवं आहे ते तू ठरव असं म्हणून सांगतात. सीमा विचार करते आहे प्रेक्षकांनो. दुर्गादेवी म्हणतात सांग बोल काय हवं आहे, आणि नंतर ती जा म्हणून पण सांगतात बरं का तिला, तू विचार कर आणि काय ते कर असं सांगून. तर सीमा आपली पर्स घेते आणि तिकडनं बाहेर पडते. तर दुर्गादेवी आपल्याच विचारात. प्रेक्षकांनो काय करेल सीमा, काय तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सीमानं जर चुकीचा निर्णय घेतला तर त्याचे परिणाम काय होतील ते सुद्धा सांगा. तर प्रेक्षकांनो अनिकेत तिकडे आईंना सांगतोय लॅपटॉपमध्ये काय प्रश्न विचारायचा किंवा काय करायचं, तोपर्यंत आता मकरंद स्वीटीनं चहा आणून दिला आहे. तर आई विचारतात स्वीटी मकरंद गेला का गं? तर स्वीटी म्हणते हो गेला. आणि मकरंद विचारतो त्याला फार उशीर नाही ना झाला माझ्यामुळे, आई विचारतात. तर स्वीटी म्हणते आई तुम्ही नका इतका विचार करू असं म्हणून समजावतात. आणि मग प्रेक्षकांना तोपर्यंत फोन वाजतो म्हणून स्वीटी तो फोन घ्यायला जाते. तर फोन आला आहे कुणाचा असेल तर शमिकाचा फोन आलाय. स्वीटी बोलते, हॅलो शमिका बोल. आ काय वॉलेट तुझं आणि मग कुठे आहे असं? तर शमिकाने वॉलेट विसरून गेले बरं का प्रेक्षकांनो. तर तिथे तिला वॉलेट दिसले खुर्चीवर. आता शमिकाचं वॉलेट स्वीटी घेते आणि म्हणते हा हा मिल गया, मैं अभी लाती हूँ असं म्हणून ना आईना सांगते ती, आई मी शमिकाला हे वॉलेट देऊन येते असं म्हणून. आणि मग तर प्रेक्षकांनो स्वीटी बाहेर आले वॉलेट घेऊन इकडे आणि ती आता की नाही गेट म्हणजे गेटच्या जवळ उभी आहे. कहा गई शमिका असं म्हणून ती विचार करते आणि तोपर्यंत ती स्वतः फोन लावते आणि मग विचारते शमिकाला की स्वीटी विचारते की हॅलो शमिका मी बाहेर आली आहे, तू का हा तुम? तर शमिका म्हणते की ऐक ना थोडीशी पुढे ये ना. तर लगेच पुढे कुठे? अगं मी ना ऑलरेडी रिक्षा पकडली आहे, तू थोडीशी पुढे येऊन मला वॉलेट देतेच का असं इकडे शमिका सांगत असते स्वीटीला. आणि स्वीटी म्हणते ही रिक्षा. आणि आता ती विचार करते स्वीटी, तिला आठवतंय की मकरंदने तिला सांगितलं होतं की तुला जर हवं असेल की माझा तुझ्यावरती विश्वास बसावा, की मी सांगतोय ते तुला ऐकावंच लागेल, पुढचे 7 दिवस या घराबाहेर तू पडायचं नाहीस वगैरे सांगितलेलं असतं ते. आणि इकडे शमिका तर हाक मारते, स्वीटी वहिनी तुला आवाज येतोय का, हॅलो हॅलो करते. तर अगं मी तुला म्हटलं ना की मी रिक्षा पकडलं ऑलरेडी, तुला माहिती नाही यार, या जे रिक्षा मिळत नाहीत का पटकन, ही सोडली तर परत पुन्हा वेळ जाईल, थोडीशी बाहेर ये ना प्लीज. तर स्वीटी म्हणते शमिका तू ये ना. तर शमिका म्हणते स्वीटी वहिनी प्लीज यार मला ऑलरेडी खूप उशीर झाला आहे. तर स्वीटी काही न बोलताना फोन कट करते. शमिका तिकडनं हॅलो हॅलो करते. प्रेक्षकांनो काय करेल स्वीटी, ती लक्ष्मण रेषा ओलांडून जाईल का शमिकाचं वॉलेट द्यायला? आणि ती समजा जर गेली किंवा नाही गेली तर येणाऱ्या काय अडचणी येतील किंवा काय होणार आहे बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. कारण प्रेक्षकांनो शेवटी ना मकरंद स्वीटीला स्वतः ती लक्ष्मण रेषा ओलांडून घेऊन जातोय, पण नंतर त्याच्यानंतर काय होणार आहे किंवा मकरंदचं नेमका मनात काय चाललं हे आपल्याला कळेलच. स्वीटी इकडे म्हणते काय करू शमिका, मी नाही येऊ शकत बाहेर, जर आले तर मकरंद परत माझ्यावर विश्वास नाही ठेवणार असं चाललंय. लेकिन मैं तुमसे कुछ कह भी नहीं सकती. तर प्रेक्षकांनो सीमाने आता आपल्या ऑफिसच्या लँडलाईनवरनं एक फोन केला आहे. हॅलो असं तिकडनं म्हणतात. तर सीमा म्हणते नमस्कार, तुम्ही तुमच्याकडे समीर किल्लेदार यांना नोकरीला ठेवलं असं कळलं मला, मला त्यांच्याबद्दल काही सांगायचं होतं तुम्हाला असं म्हणून ना ते जी काहीतरी ती सांगते ते काय सांगते हे आपल्याला ऐकू आलेलं नाही आहे किंवा ऐकू दिलेलं नाही आहे. पण सीमाचा स्वार्थीपणा आपल्याला कळलेला आहे प्रेक्षकांनो. इतकं पण स्वार्थी असू नये जगात, कारण तिचा नवरा शेवटी जीवनमरणाची परीक्षा देत होता, तो स्वतःच्या म्हणजे आत्महत्या करायला लागला होता हे तिला माहिती नाही आहे. आता स्वीटीचं काय चाललं आहे बघूया. आता आई येत आहेत तेवढ्यात तिकडनं आणि त्या विचारतायत स्वीटीला अगं काय झालं, तोपर्यंत शमिका तिकडनं येते. स्वीटी बहिणी अगं काय झालं, तू फोन का नव्हती उचलत असं आता शमिका विचारते. आणि मी तुला म्हणते ना की मी तू इथेच आहे म्हणून सांगितलं होतं ना, यायचं ना तू थोडंसं बाहेर. तर स्वीटी म्हणत असते की नाही मैं वो असं म्हणून बोलायचा प्रयत्न करत असेल. तू स्वीटी म्हणते शमिकाला तुम मुझे दिखी नाही. तर शमिका म्हणते स्वीटीला अगं कसं दिसणार, तू इकडनं बाहेरच नाही आलीस तर तुला कशी दिसेल मी.
मी म्हटलं होतं ना मी इथेच होते, मी थोडंसं बाहेर यायला हवं होतं. तर आई म्हणतात अगं हो हो, ती म्हणते ना तिला दिसली नाहीस तू, आणि वॉलेट कोण विसरून जातं का असं म्हणून आई विचारतात. तर शमिका म्हणते अगं आई मावशी मी रिक्षा पकडली होती आणि मला ती रिक्षा सोडावी लागली गं, मी तिला म्हटलं होतं थोडंसं बाहेर ये, इथेच आहे मी कोपऱ्यावर. तर लगेच आई म्हणतात अगं पण असं बोलायचं का वहिनीशी, सॉरी बोल तिला. तर लगेच स्वीटी म्हणते चूक माझी आहे स्वीटी म्हणते, तर थांब जरा असं म्हणून आई थांबवतात. आणि मग शमिका सॉरी स्वीटी वहिनी असं म्हणते, वॉलेट द्या असं म्हणते आणि बरं बाय आता thanks असं म्हणते, bye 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 bye. तर आई म्हणतात सांभाळून जा, काळजी घे. गडबड गडबड करत आली आणि तशीच गेली निघून. आणि आईचं लक्ष आता स्वीटीकडे गेलंय. स्वीटी आपल्याच विचारात आहे. आई विचारतात स्वीटीला काय गं स्वीटी काय काय झालंय, जे तू म्हणजे नेमकं काय घडलंय का? तर स्वीटी म्हणते काही नाही. तर आई म्हणतात नक्की काहीतरी झालंय, म्हणजे मगाशी शमिका तुला म्हणाली की तू बाहेर जाऊन का नाही दिलंस तिचं वॉलेट तिला, असं आईने पण प्रश्न विचारलाय स्वीटीला. आणि स्वीटी आता काय उत्तर देणार, ती म्हणते आई वो वो असं म्हणजे वो वो बाहेर असं अडखळत बोलते. तर आई म्हणतात अगं परत धडपडलीस का, लागलं का पायाला, का ते गुडघ्याला लागले ते दुखतंय? तर स्वीटी म्हणते नाही आई काहीच नाही असं म्हणून. आणि तिच्या चेहऱ्यावर अशी भीती भीती दिसते. तर आई म्हणतात काहीतरी नक्की आहे, नाही म्हणजे एरवी सगळ्यांची मदत करणारी तू किंवा पुढे पुढे करणारी तू शमिकाचं वॉलेट द्यायला पुढे नाही गेलीस, का नाही गेलीस, हे शक्य नाही आहे, काय झालं स्वीटी मला सांग, खरं खरं सांग काय झालं आहे. तर स्वीटी म्हणते आई आप मेरी बात क्यों नहीं मानती. तर स्वीटी लगेच आई म्हणतात कारण तुझ्या चेहऱ्यावरती मला टेन्शन स्पष्ट दिसतंय, काहीतरी झालंय, अपसेट आहेस तू, आणि मुख्य म्हणजे तू मला खरंच सांगत नाही आहेस असं आता आईनीच म्हटल्यानंतर स्वीटी 2 मिनटं विचार करते. तर आई परत विचारतात काय झालंय स्वीटी बोल. तर स्वीटी आधी काहीच बोलत नाही आहे. तर प्रेक्षकांनो आई डायरेक्ट ना तिचा हात घेतात आणि डोक्यावर ठेवतात आणि म्हणतात स्वीटी तुला माझी शपथ आहे, मला खरं खरं सांग काय झालं आहे असं म्हणून. प्रेक्षकांनो आईंची शपथ स्वीटी मोडेल का किंवा स्वीटी सांगेल का आईंना सगळं? आणि मग ते स्वीटीला आठवतंय की सगळं कशी लक्ष्मण रेषा वगैरे घातली मकरंदने आणि कसं तो बोलतोय, त्यामुळे ती परत तेच गोष्टी आठवते आणि आई मात्र तिच्याकडे आशेनं बघतायत ती सांगेल का. आणि फायनली आता स्वीटीला घेऊन आई खोलीमध्ये येऊन बसल्यात. स्वीटी ऐक माझं, नक्की काहीतरी झालंय, काय झालंय सांग बाळा असं आई परत एकदा म्हणतात स्वीटीला. तुला कसली भीती वाटते का असं म्हणून विचारतात आई स्वीटीला. तर स्वीटी अशी म्हणजे काहीच बोलत नाही. तुला कोणी काही बोलले का, काय झालंय स्वीटी असं परत परत त्या विचारतात. मग स्वीटी म्हणते आई म्हणजे ते मकरंद, लगेच आई म्हणतात मकरंद, मकरंदने काय केलंय तुला? तर स्वीटी अशी की नाही अशी एकदम बावरून जाते, टेन्शनमध्ये आहे. आणि मग ती उठून म्हणते तो मला बोललाय की पुढचे 7 दिवस या घराच्या बाहेर पाऊल ठेवायचं नाही असं त्याने सांगितलंय मला, असं म्हटलं. तर आईना तिकडे धक्का बसतो आणि आई एकदम शॉक होऊन बघतायत स्वीटीकडे की असं कसं मकरंद सांगू शकतो किंवा काय झालंय. मग आई म्हणतात काय? मग तो स्वीटी रडणं थांबवत नाही. आई विचारतात का? तर स्वीटी म्हणते त्याचा विश्वास नाही आहे माझ्यावर आणि और आई वो उसका भरोसा पाने के लिए मुझे उसकी बात माननी पडेगी. तर अगं पण स्वीटी ही काय अट आहे का असं आई विचारतात स्वीटीला. म्हणतात 7 दिवस तू घराच्या बाहेर पाऊल टाकायचं नाहीस, अगं याला काय अर्थ आहे बाळा? तर स्वीटी म्हणते आई उसे ऐसा लगता है मैं तिला बोलायला पण म्हणजे जड पडतं आहे. ती म्हणते स्वीटी की नाही म्हणजे मला बोलायला पण बता भी नहीं सकती की वो मेरे बारे में क्या सोचता है असं म्हणून. आणि मग लेकिन आई उसके दिमाग से ये शक निकालना मेरे लिए बहुत ज़रूरी है. तर आई म्हणतात अगं डोकं ताळ्यावर नाही आहे त्या मुलाचं असं म्हणून ओरडतात आणि तू गप्प बसून अशी अट मान्य कशी करतेस? तर स्वीटी म्हणते और कोई रास्ता भी नाही आहे ना आई असं म्हणून. आणि मग आई म्हणतात नाही नाही स्वीटी, नाही स्वीटी, असं गप्प बसून नाही चालणार. आज जर तू हे मान्य केलंस ना तर उद्या तो तुला जास्त त्रास देईल. आणि त्या बोलायला जात असतात तर स्वीटी त्यांना अडवते, म्हणते आई नाही प्लीज आप उसे कुछ मत कहिये. तर आई म्हणतात स्वीटी मला हे सगळं कळल्यावर मी गप्प बसू का? तर स्वीटी म्हणते आई तुम्ही काळजी नका करू, मैं सब हँडल कर दूंगी, लेकिन आप उसे कुछ मत बताइए किंवा कुछ मत बोलिए असं म्हणून ती रिक्वेस्ट करते. प्लीज प्लीज आप उसे कुछ मत बताइए असं म्हणून रिक्वेस्ट करते आणि ती रडते बरं का प्रेक्षकांनो भरपूरच. आणि आता प्रेक्षकांनो एक ट्विस्ट येणार आहे इथे, कारण ह्या दोघींचं जे काही बोलणं चालू आहे, स्वीटी जी काही रडते त्या वेळेतच तिथे मकरंद येऊन उभा राहिला. आणि आता प्रेक्षकांनो पुढे काय होणार हे बघत राहा. मकरंद आलाय तेवढ्यात आईंचं आणि स्वीटीचं लक्ष मकरंदकडे जातं. आई नुसतं रागाने मकरंदकडे बघतायत. आता पुढे बोलणं अजून व्हायचंय तोपर्यंत इकडे सीमा सांगते हॅलो दुर्गा मॅडम, मी सीमा समीर किल्लेदार बोलते. तर दुर्गा म्हणतात हा बोल बच्चा. तर सीमा म्हणते मी माझा डिसिजन घेतला आहे. मग दुर्गादेवी म्हणतात वाव खूपच लवकर डिसिजन घेतलास तू, गुड असं म्हणतात. मग समीरला नवीन नोकरी मिळू नये यासाठी जे करणं गरजेचं आहे ते मी केलेलं आहे असं म्हणून सीमा सांगते. आणि आता म्हणते आता समीरला नोकरी नाही मिळणार आणि आता तो भोरतळच्या घरासाठी पैसेही नाही उभे करू शकणार हे नक्की. तर दुर्गादेवी म्हणतात शाबास बच्चा, मी तुला बरोबर ओळखलं होतं की तुला आयुष्यात काय हवं आहे याची क्लिअरिटी तुझ्याकडे आहे असं म्हणून. तर सीमा हसते बरं का. तर दुर्गादेवी म्हणतात म्हणून तर तू आम्हाला खूप आवडतेस, तर thank you Durga madam असं सीमा म्हणते तिकडे. आणि म्हणते पण जर माझ्या नवऱ्याला हे कळलं तर? तर दुर्गादेवी म्हणतात नाही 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 असं काही होऊ देणार नाहीस तू, याची आम्हाला खात्री आहे असं म्हणतात त्या परत. आणि यू आर व्हेरी स्मार्ट असं म्हणतात, राईट? तर लगेच सीमा म्हणते राईट, thank you असं म्हणते बरं का. पण या सगळ्यात मी माझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप मोठी किंमत चुकवली आहे, हे प्लीज तुम्ही विसरू नका. तर दुर्गादेवी म्हणतात नो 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 बच्चा, नो बच्चा, अगं आता तुझं स्वप्न नक्की पूर्ण होणार असं म्हणून त्या सांगतात. आणि मग त्या म्हणतात काय नारडा टॉवर्समध्ये अख्खा फ्लोअर आम्हाला तुझ्या नावाने करून देणार आहोत.
तर सीमा लगेच म्हणते टॉप फ्लोअरचा ना, तर लगेच ओके असं दुर्गादेवी म्हणतात, तू म्हणशील तसं. आणि सीमा खुश होते तिकडे आणि म्हणतात दुर्गादेवी पुढे की एवढंच नाही, प्रायव्हेट जिम, स्विमिंग पूल, तुझ्या मुलीसाठी प्ले एरिया आणि हो. आणि मग पुढचा आमिष काय दाखवतात बघा, 2 पार्किंग स्पेसेस असं म्हणतात. खुश. आणि मग सीमा म्हणते काय 2 पार्किंग स्पेस? तर दुर्गादेवी म्हणतात ऑफकोर्स, एवढ्या आलिशान फ्लॅटमध्ये तू राहणार आहेस तर पार्किंग स्पेसेस पण 2 हवेत ना. तर सीमा अशी आनंदाने उड्या मारायची बाकी आहे, पण त्याच्यानंतर 1 for you and another for your husband असं म्हणून दुर्गादेवी म्हणतात हॅपी. तर सीमा म्हणते yes ma'am happy, thank you so much. आणि you don't वरी बच्चा, तू हे जे काही करतेस ना त्याची भरपाई तुझी सासू पै झाल्यानंतर एका वर्षात आम्ही तुला करून देऊ असं म्हणून सांगतात. तर सीमा thank you म्हणते आणि फोन कट करते. आणि दुर्गादेवीने आपला प्लॅन सक्सेसफुल केलेला आहे बरं का प्रेक्षकांनो. पण बिचारा समीर, त्याची नोकरी गेलेली आहे हातची. आता समीरला हे कळल्यानंतर तो अजून किती पॅनिक होईल हे बघत राहणं इंटरेस्टिंग राहणार आहे. मकरंद विचारतोय काय झालं, ही का रडते असं म्हणून पुढे येऊन विचारतोय. तर आई एकदम मकरंदच्या पुढे येऊन उभं राहतात आणि म्हणतात हा प्रश्न तू मला विचारतोयस, अशी अमानुष अट तू तिला कशी काय घालू शकतोस मकरंद असं म्हणून आईने आता डायरेक्ट ओरडायला चालू केलंय. अरे तिचा नवरा आहेस म्हणून तू असा हक्क गाजवतोस तिच्यावर. एक एक मिनिट आई, तू काय कशाबद्दल बोलतेस असं मकरंद विचारतो. तर आई म्हणतात 7 दिवस घराच्या बाहेर पाऊल टाकायचं नाही अशी अट तुझी काही स्वीटीला घातली आहेस ना त्याबद्दल बोलतेय मी असं म्हणून म्हणतात आई. आणि कोणी दिला तुला हा अधिकार, कोणी दिला असं विचारतात. आणि मग मकरंद ना एक ते गुगली टाकतोय बघा प्रेक्षकांनो. आई पुढे म्हणतात तिने कुठे जायचं काय करायचं हे तिचा तिला अधिकार आहे, तुला नाही. तर मकरंद परत एकदा म्हणतो एक मिनिट आई, शांत हो शांत हो, तू तुझा काहीतरी गैरसमज होतोय असं म्हणून सांगतात. अगं मी काही अडबीड घातलेली नाही आहे तिला असं म्हणून आता मकरंद म्हणतो बरं का. आणि आता सगळ्यात स्वीटी शॉक होऊन बघते. आणि मग मकरंद पुढे काय म्हणतो माहिती आहे, मी मस्करी करत होतो स्वीटी, मी मस्करी करत होतो. तर स्वीटी उभं राहून म्हणते मस्करी, मग तू काय सगळं सिरियसली घेतलंस की काय असं मकरंद विचारतो तिला वरती आणि उलटं. आणि आई बघत राहतात. तर मकरंद म्हणतो अरे देवा माय गॉड आई, अगं तू सुद्धा फसलीस यामध्ये असं विचारतो तो एकदम. आणि मग त्याच्यानंतर आईना कळत नाही की हे नेमकं काय चाललंय. आई विचारतात म्हणजे मस्करी होती ही सगळी असं आई परत विचारतात, तू मस्करी केलीस तिची? तर मकरंद म्हणतो हो. तर आई म्हणतात अरे बघ जरा तिचा चेहरा बघ, तुझा चेहरा कसा झालाय तो, किती टेन्शन घेतलंय तिने, रडून रडून काय झालंय तिचं बघ जरा. तर मकरंद म्हणतो अगं पण मला काय माहिती की. मग तो स्वीटीकडे बघतो, मकरंद म्हणतो मला काय माहिती किंवा मला कसं कळणार की तिला काय वाटेल याचं असं म्हणून उलटं म्हणतोय तो. आणि म्हणतो काय गं आई, कोण आहे मी, काय समजतेस तू मला की तिच्या सांगण्यावरून तू मला सरळ जॉब विचारतेस असं म्हणून तो परत विचारतो. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात मग काय समजायचं मी मकरंद? आणि म्हणतात मला खरंच सांग की असं म्हणतात, तू खरंच मस्करी करत होतास की परत एकदा विचारतात त्या. तर मकरंद म्हणतो, आई तुझा अजूनही माझ्यावरती विश्वास बसत नाही आहे का? आणि स्वीटी बिचारी पुरती गोंधळून गेले बरं का आता. आणि मकरंद म्हणतो, ठीक आहे तुझा विश्वास बसत नाही तर स्वीटी चल चल स्वीटी चल असं तो म्हणतोय. तर स्वीटीला कळत नाही आहे. स्वीटी विचारते कुठे? तर मकरंद म्हणतो कुठे म्हणजे, अगं आईला असं वाटतंय ना की मी तुला घराबाहेर जायचं नाही अशी अट घातली आहे म्हणून, तर आता आपण आईचा तीच अट किंवा तिचा हा जो काही गैरसमज आहे तो आपण दूर नको का करायला असं विचारतो मकरंद आणि म्हणतो चल. आणि स्वीटी बघतच राहिले बरं का प्रेक्षकांनो, चल गं स्वीटी असं म्हणून तो अक्षरशः स्वीटीचा हात धरतो आणि तिला बाहेर घेऊन जातो. तर आई म्हणतात कुठे नेतोयस तिला मकरंद? आणि आता आई पण तिच्या पाठीमागे जातात, मकरंद अरे कहा जा रहे हो? मकरंद म्हणतो चल चप्पल घाल पटापट, चल बाहेर चल बाहेर असं म्हणतोय. तर मग दाराच्या त्या गेटजवळ तिथे उभे राहिलेत मकरंद आणि स्वीटी. स्वीटी मकरंदकडे बघते तर आई पाठीमागून या दोघांचं काय चाललंय ते बघतायत. आणि एकदम मकरंद पाठीमागे बघतो तर आई त्याच्या मागे आहे ते त्याला कळतंय परत एकदा, आणि त्यामुळे तो आईंकडे बघतो आणि हसतो आणि स्वीटीचा परत हात धरतो. प्रेक्षकांनो स्वीटीकडे बघून खुनशी हसतोय बघा, त्याचं हसणं वेगळं आहे, एकदम सणकी दाखवल्यासारखं दिसतोय तो. आणि तो स्वीटीला असं की नाही हातातमध्ये हात घालतो परत आणि तिला हाताला म्हणजे हातात हात घालून नाही त्या उंबऱ्याच्या त्या लक्ष्मण रेषेच्या बाहेर स्वतः घेऊन येतोय तो. आणि मग तो आईंकडे बघतो आणि स्वीटीकडे एकदा बघतो आणि म्हणतो की आई आम्ही दोघं जण जरा बाहेर जाऊन येतो, कॉफी पिऊन येतो असं म्हणून सांगतो. तर स्वीटी म्हणते आत्ता कॉफी? आणि मग मकरंद स्वीटीकडे बघतोय, असं एकमेकांकडे बघतायत ती दोघं जणं आणि आईंना कळत नाही आहे. स्वीटी म्हणते अरे आत्ता कॉफी, आता त्याची काय गरज आहे? तर मकरंद म्हणतो अरे गरज कशी नाही आहे, आईला विलन वाटतोय ना मी असं म्हणते तो डायरेक्ट. आणि म्हणतो तिला वाटतंय की मी तुझ्यावरती हक्क गाजवतो, तुला असं कोंडून ठेवतो. तर लगेच आई म्हणतात की मी असं म्हटलं नाही, मला एवढं फक्त म्हणायचं होतं की मकरंद नवरा बायकोमध्ये जे काही समज गैरसमज असतील ते एकमेकांशी बोलून दूर करा, बसून दूर करा. तर लगेच आहे ना आमच्या नवरा बायकोंमध्ये काय आहे स्वीटी सांग आईला असं म्हणून तो विचारतोय आणि स्वीटी त्याच्याकडे बघत राहिले आणि आई पण असे बघत राहिले. प्रेक्षकांनो काय मकरंद करणार उद्याच्या भागात बघूया. तर इकडे बाबा मितालीच्या जवळ येऊन बसतात. तर मिताली म्हणते ही खोली तुमची नाही आहे बाबा, दार बंद आहे म्हणजे नॉक करून यायचं होतं. आणि प्रेक्षकांनो समीरला आता फोन आलेला आहे की त्याची नोकरी गेली आहे किंवा जे काही असेल ते तुम्ही येऊ नका असेल ते. आणि समीर मात्र धक्का बसला आणि आई विचारतात त्याला काय रे काय झालं, तर समीर एकच वाक्य म्हणतो की सगळं ठीक होईल, सगळं ठीक होईल असं म्हणतोय. आणि म्हणजे पॅनिकच झालं, त्याला सुधरतच नाही आणि आईना मात्र टेन्शन आलं आहे. बघूया उद्याच्या भागामध्ये काय काय घडणार. सीमाचं हे सगळं रूप बाहेर येणं खरंच गरजेचं. काय होईल पुढे जाणून घ्या. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.